अरे डुगणी, अरे डुगणी डुगणी. Good morning, good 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 वाला morning. Good morning, good morning, good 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 वाला मॉर्निंग डिअर. सकाळी मस्ती करतो म्हणून मी ह्या बेल्टला बा ह्या बेल्टला बांधलेलं बरं का. तर आपला टायगर ह्या बेल्टला तो त्याच्या गळ्यातल्या पट्टा सकट तो पळून गेला. बाबू बाजूला हो. चाललेलं आहे त्यांचं खाणं पिणं. हा पहा, एका जागी कचरा टाकलेला हा सगळा कचरा अस्तव्यस्त करून टाकतो टायगर. मित्रांनो, आपल्या लिलीला कधी फुल येणार आहे? हे लि हे लिलीच आणि हे पहा, हे एवढं ह्याचंच फुटले वाटतं. हे ह्याला खूप छान फुलं येतात बरं का. एवढे एवढं त्याचं त्याचा दांडा एवढा लांब असतो, पांढरी शुभ्र अशी लांबट फुलं येतात. आता हे फुटलंय सगळं. पहा शंखाचा आवाज, शंख वाजवण्याचा प्रयत्न चालू आहे. मित्रांनो, सगळेच कपडे आपले फाटतात बरं का. नवीन नवीन कपडे सुद्धा आपले फाटलेले आहेत आणि आता आम्हाला त्या फाटक्या कपड्यांची सवय झालेली आहे. कुठपर्यंत ते डोक्याला ताप करून घेता, लक्षात राहत नाही कधी हे पळव. काल माझा एक शॉक्स यांनी पळवला, म्हटलं आपल्याला गवताला जायचं आहे, तो हातामध्ये हँड ग्लव्ह असतो तो, एक पळवला तर कुठे हरवला तर आता मिळणं अशक्य आहे. आता रिकामी राहणं नाही आहे शोधायला, नाही तर आधी काय हरवलं की आम्हाला ह्या लिंबोणीत वगैरे माझं क्लिप पण इकडे सापडायची, आता काय आपल्याला ते सापडण्याची शक्यता नाही आहे. पहा आपला गहू कसा आलेला आहे, एकदम एक त्याचं टोकच दिसत नाही बरं का, फार लांब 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 तिकडे बांध आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करते ब्लॉगची सुरुवात, त्याआधी तुम्हा सर्वांना असंच नाही प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. काल आमच्याकडे भरपूर थंडी होती, दिवसभर ऊन आणि रात्री थंडी असते, दुपारी ऊन असतं, सकाळ संध्याकाळी थंडी असते. फार थंडी होती काल आणि थंडीमुळे बापरे नको नको वाटतं. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, चला तर मग लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करू कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. आता मी इकडे का फिरतीये, भाजीला काय करावं ते काय सुचत नाहीये आणि मार्केटला तर जातच नाहीये. हे पहा, हे शेंगा आहेत, घेऊ करू का, तोडू का ह्या शेंगा मित्रांनो? ते निसणार कोण शेंगा तोडून. मुळे आहेत भरपूर, मुळे आणि मेथीची भाजी आहे तिकडे. पण मेथीची भाजी एक खा एकदा खाल्ली की परत खाऊशी वाटत नाही, मग परत चार आठ दिवसानंतर मग ठीक आहे. भोपळे पण इथे लागलेले, काय मला दिसत नाही आहे भोपळे आहेत का नाही. हा पहा, हा भोपळा पुन्हा फुटलेला आहे. अरे आपण शेवग्याच्या शेंगा करूया आज.
अ शेंगा तोडून तोडा आपल्याला. हो हो आहेत भरपूर शेंगा, हो आहेत. आज आपल्याला शेवग्याच्या शेंगाची भाजी. काय नाही आता इकडे असलं तरी काय कर. हे आहे ही हरभऱ्याची भाजी, मला तोडावी लागेल जराशी, म्हणजे ओली ओली भाजी हरभऱ्याची. भाजी तोडायची का हरभऱ्याची भाजी? तू आला का तोडायला? <laughs> अरे मोत्या, लगेच मोत्या आला आमच्या शेत. भाजी तोडायची का हरभऱ्याची? आहेत भाजी करायसारखी आहे का ही? नाही का आली अजून तोडायला? ते खाल्ले म्हणतात. वांगी बिंगे बघा यांचे पण, वांगीची झाडे पण ह्यांना, याला वांगीच नाही. आपल्याला भरपूर वांगी आहेत पण वांगी पण करायचं नाही. रात्री मी वांग्याची भाजी केलेली. आज आपण शेवग्याच्या शेंगा करणार आहोत. सकाळी सकाळी म्हटलं फेरी मारावा. हा मला आला मी भेटायला, मला माझा मोत्या, हा यांचा मोत्या. आपला टायगर ब्रुनाला तिकडे येऊन देत नाही आणि हा येत पण नाही. अहो ह्या कसल्या शेंगा आहेत बाप्पा? ह्या शेंगा पण भाजीच्या आहेत ना मित्रांनो? ह्या शेंगाला काय म्हणतात? हे पण भाजीच्या शेंगा आहेत, तुम्हाला दाखवते. हा, हे पण शेंगा, ह्या शेंगाच आहेत. काय मी कधी ह्याची भाजीच केली नाही. हे बघा इथे पण एवढा गुच्छ आहे शेंगांचा, भरपूर शेंगा आहेत ह्या. काय माहिती काय म्हणतात याला, असेल का पण हे भाजीचंच आहे ना, तर ठेवले नसते ना. मी पण ह्याची भाजी खाल्ली काहीतरी बघितली, पण आपण केली नाही तर कसं करावा. पण बघू आमच्या जाऊबाईंना विचारते आणि ही भाजी संध्याकाळी किंवा उद्या बघू. बघूया काय चाललंय. मीच. अरे बापरे, पूर्ण स्वयंपाक झाला आणि एवढ्या घरामध्ये काळोख आहेत. आमच्या नानी बघा. <laughs> करा करा चपात्या करा. मी अजून पीठ पण नाही भिजवलं, आता जाऊन करायचं. ते शेंगा कसल्या आहेत इथं? कशाच्या शेंगा आहेत त्या?
कसल्या आबाईच्या.
अब्बाईच्या शेंगा. अब्बाईच्या शेंगा कशाच्या?
आबाई आबाई.
अब्बाईच्या शेंगा. त्यांचं पण अजून घराचं काम चालू आहे सगळं, पण ते काय मिस्त्री लोक येतात का लवकर? मिस्त्री लोक सहा महिने लागतात एका कामाला, ला दिवसाला फरशी सहा महिने सगळ्याला. अरे ब्रुनो कुठे आला तू? चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथंच थांबते. पुन्हा रजा होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो. ब्रुनो, ए ब्रुनो चल, आपली शेंगा पाडण्याची तयारी.